महाराष्ट्र राज्याचे माजी सहकार आणि संसदीय कार्यमंत्री हर्षवर्धन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली दूधगंगा सहकारी दूध उत्पादक संघ संचलित अमुल डेअरीचे श्री सर्जेनाथ दूध संकलन केंद्र रेडा या ठिकाणी मागील एका वर्षांपासून चालू केलेलं असून या दूध संकलन केंद्राचे एकूण पंधराशे लिटर दैनंदिन संकलन होत आहे. ही बाब अभिनंदनास्पद आणि कौतुकास पात्र आहे. या संस्थेनं एकूण सव्वाशे सभासद जोडलेले आहेत. सर्व सभासदांना प्रति दहा दिवसाला ऑनलाईन दुधाचे पैसे प्रत्येक सभासदाच्या बँक खात्यावर जमा केले जातात. प्रत्येक सभासदाने संकलन केंद्रावर दूध घातले त्यानंतर तत्काळ रेट अर्थात दराची ऑनलाईन स्लिप त्यांना दिली जाते. संस्थेचा सर्व कारभार स्वच्छ आणि पारदर्शी असल्यामुळे परिसरातील सर्व दूध उत्पादक सभासदांचा विश्वास या संस्थेवर बसलेला आहे. त्यामुळे दूध संकलनामध्ये वारंवार वाढ होताना दिसते. दिवाळीनिमित्त सर्व सभासदांना फराळाचं वाटप करण्यासाठी दूध संघाचे दूध संकलन अधिकारी आकाश शेवाळे, प्रशासन विभाग धनंजय शिंदे, त्याचबरोबर इतर मान्यवर उपस्थित होते. श्री सर्जेनाथ दूध संकलन केंद्राचे चेअरमॅन देविदास शिंदे, त्यांचे छोटे बंधू विकास शिंदे, वडील गणपत शिंदे यांनी रेडा गावामध्ये शेतकऱ्यांसाठी आणि दूध सभासदांसाठी आगळावेगळा उपक्रम आयोजित करून शेतकऱ्याला फराळ भेट दिल्याने शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर मोठा आनंद पाहायला मिळाला आणि या कार्यक्रमाचे निराभीमा परिसरात मोठ्या प्रमाणात कौतुकही केलं जात आहे. सदर कार्यक्रमासाठी संस्थेचे सर्व दूध उत्पादक सभासद यावेळेस उपस्थित होते.
आज आपण रेडा गावामध्ये सर्जेनाथ दूध संकलन केंद्रावरती सर्व शेतकरी बांधवांना, दूध सभासदांना दिवाळी भेट देण्यात आली. त्यांना निमित्ताने अमूलचे काय अधिकारी उपस्थित आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करत आहे. तर नेमकं काय उद्देशाने तुम्ही हा उपक्रम राबवला?
कसं आहे माहिती आहे का, आज आज आपला शेतकरी अ, अ, कष्ट करून या दूध संकलन केंद्रावरती स्वतःचं दूध घालवण्यासाठी येत असतो आणि तो वर्षभर मेहनत करून त्याचा प्रपंच ह्याच्यावरती चालवत असतो. असं असताना या दिवाळीसाठी कुठंतरी त्याला आपण थोडंसं भेट स्वरूपामध्ये दिलं तर त्याला एक प्रोत्साहन वाटतं आणि त्या प्रोत्साहनानंतर तो आणखीन त्या जोमाने त्या धंद्यामध्ये काम करत असतो. त्या हेतूने आपण या ठिकाणी आज दिवाळीसाठी सर्व येणाऱ्या दूध उत्पादकांना पुन्हा फुलाची पाकळी म्हणून अ, भेट देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
आज दिवाळीचा पाडवा आहे आणि ह्या मुहूर्तावर आज चोवीस तास हे बात बातचीत करताना अधिकारी म्हणाले आणि त्या सर्जेनाथ संकलन केंद्राचे चेअरमन आपल्याशी बातचीत आहे. तुम्हाला असा उपक्रम का राब वाटला?
नमस्कार. नामदार हर्षवर्धन पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली अमूल दूध संकलन केंद्राचं आपल्या इंदापूर तालुक्यामध्ये झालेलं आहे. त्याच्यातले रेडा सर्जेनाथ दूध संकलन केंद्र एकशे सहा शेतकरी आहेत. टोटल इंदापूर दूध संकलन केंद्रामध्ये अठराशे बासष्ट शेतकरी आहेत. त्याच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या सगळं दूध घेतले जातं व्यवस्थित. म्हशीच्या दुधाला ऐंशी ते पंच्याऐंशी पर्यंत दर दिला जातो. सर्व सभासद समाधानकारक आहे.
न्यूज रिपोर्टर कैलास पवार, आज चोवीस तास, इंदापूर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.